MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार मावळ तालुक्यात 4 ऑक्टोबरला वेगवेगळ्या विकास कामाच्या निमित्ताने येत आहेत. या सगळ्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीमध्ये मावळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक पार पडली.
शुक्रवारी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या शुभ हस्ते मावळ तालुक्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प, त्यामध्ये आई एकविरा देवीचा तीर्थक्षेत्र असेल, लोणावळा या ठिकाणचा लायन टायगर पॉईंट ज्याला आपण म्हणतो त्या भागातल्या ग्लास स्कायवॉकचं भूमिपूजन, त्यानंतरनं कानेफाट्या या ठिकाणचं असलेलं उपजिल्हा रुग्णालय आणि आंदर मावळातील जवळपास 43 किलोमीटरचा कॉन्क्रीट रस्ता म्हणजे कानेफाटा ते सावळ्यापर्यंत असलेल्या रस्त्याचं भूमिपूजन, त्याचबरोबर इंद्रायणी पवना नदीवरील ज्या पुलांची कामं पूर्ण झाली त्या पुलांचं लोकार्पण, वराळे नाणवली या गावाला जोडणाऱ्या पुलाचं भूमिपूजन, अशा अनेक रस्त्यांचे आणि पुलांचे भूमिपूजनाचे कार्यक्रम, त्याचबरोबर वडगाव या ठिकाणचं असलेलं पोलीस स्टेशन, तळेगाव शहरामध्ये होत असलेलं नव्यानं पोलीस स्टेशन, अशा सुरक्षेच्या दृष्टीने असलेल्या पोलीस विभाग, गृह विभागाच्या देखील काही इमारतींची भूमिपूजन, गावातील मुख्य रस्ते, ग्रामीण रस्ते अशा रस्त्यांची साधारणतः 1300 कोटी रुपयाच्या कामांचा अंदाजित भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या आणि त्याचबरोबर आम्ही मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना देखील निमंत्रित केलं आहे, परंतु त्यांची अजून वेळ अद्याप आम्हाला मिळाली नाही. आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील निमंत्रित केलं आहे, त्यांनी देखील नियोजन करून वेळ कळवतो अशा पद्धतीचं सांगितलं असल्यानं आज तरी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, खासदार श्रीरंग आप्पा बारणे आणि तालुक्यातील सर्व पक्षातले नेते मंडळी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय. त्याचबरोबर संत जगनाडे महाराज यांच्या सुदुंबरे या ठिकाणचं असलेलं तीर्थक्षेत्र या परिसराचं देखील सुशोभीकरणाचं साधारणतः 66 कोटी रुपयाचं काम याचा देखील भूमिपूजन सोहळा हा संपन्न होणार आहे. मला समाधान आहे, एक आनंद देखील या निमित्तानं व्यक्त करावासा वाटतो की ज्या मायबाप जनतेनं 5 वर्ष काम करण्याची संधी दिली, परंतु जनतेची विश्वासार्हता या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून विकास कामातून प्रत्यक्षामध्ये ती उतरवण्याचं काम दादांनी केलं. त्या दादांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडतोय. मावळ तालुक्यातील जनतेला आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीतून आढावा, ज्या वेळेला नियोजित बैठक होती या बैठकीतून आवाहन करतो की आपण या 4 तारखेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आजची बैठक तालुक्याचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असताना पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय गणेश आप्पा, त्याचबरोबर दीपक अण्णा, भरतभाऊ, विठ्ठल अण्णा शिंदे, साहेबराव अण्णा कारके, संदीप आंद्रे, आमचे युवकचे अध्यक्ष किशोरभाऊ, लोणावळ्याचे अध्यक्ष विलासभाऊ देवरोडचे अध्यक्ष प्रवीण तात्या, आमचे ग्रामीणचे अध्यक्ष राजूभाऊ, सगळीच मंडळी या ठिकाणी आजच्या बैठकीला उपस्थित होते. वडगाव शहराचे अध्यक्ष, माझ्या महिला कार्यकारिणीतल्या तालुका आणि ग्रामीण शहराच्या अध्यक्षा ह्या देखील या सर्व बैठकीला उपस्थित होत्या. विभागाच्या अध्यक्ष असतील, गाव अध्यक्ष मोठ्या संख्येनं आज या बैठकीत आणि 4 तारखेच्या नियोजनामध्ये उपस्थित राहिले. आम्हाला विश्वास आहे 4 तारखेचा कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीनं दिमागदार सोहळा संपन्न होईल.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.